राज्यातील चौदा जिल्ह्यांमध्ये आता रेशन धान्यऐवजी मिळणार आहेत पैसे, याचा जी आरसुद्धा काल चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मागच्या काही महिन्यापूर्वी याबद्दल तोंडी बोललं गेलं होतं, परंतु त्यावरती काहीच पुढे वा जे वाटचाल होती ती केली नव्हती आणि म्हणूनच राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. जी आरमध्ये सर्व माहिती सांगितली आहे. प्रत्येक सरकारची घोषणा जी आरच्या माध्यमातून आली की ती पुढे सफल होते, त्यामुळे मागे दिलेली तोंडी आश्वासने हे फक्त आश्वानच आश्वासनच राहिले होते, परंतु आता ते जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. चौदा जिल्हे, त्यामध्ये किती रेशनधारक पात्र आहेत हे सुद्धा जी आरमध्ये सांगितलं आहे. त्यांना किती रक्कम मिळणार हे सुद्धा जी आरमध्ये सांगितलेलं आहे. त्याची रक्कमसुद्धा स्टेट बँक बँक ऑफ इंडियामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण मी सर्व जिल्हे ही जिल्हे कोणते आहेत, किती रक्कम प्रत्येक व्यक्तीला रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे याची सर्व माहिती, कोण पात्र असणार आहे हे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर बघा, चौदा जिल्हे A P L D B T म्हणजेच केशरी शेतकरी योजनेसाठी, केशरी रेशन कार्ड धारक शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा चार नऊ म्हणजे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. आता यामध्ये शासन निर्णय काय झाला आहे किंवा जिल्हे कोणते आहेत ते पाहूयात. तर यामध्ये बघा काय प्रस्तावनेमध्ये काय सांगितलं आहे. अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णय मार्फत दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्या असे चौदा जिल्ह्यांतील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक यांना प्रतिमहा प्रति मह महिना प्रति लाभार्थ्याला रुपये एकशे पन्नास रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्र पत्रकान्वये ए पी एल म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी रुपये एकशे सत्तर अशी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे वीस जून दोन हजार चोवीसला परिपत्रक काढलं होतं, त्यामध्ये एकशे पन्नास रुपये सांगितले होते, परंतु त्यामध्ये आता वाढ करून रुपये एकशे सत्तर रुपये ही वाढ करण्यात आलेली आहे.
तर बघा, निर्णय शासन निर्णय काय आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार चौदा समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरित योजना अर्थसहाय्य याअंतर्गत वित्त विभागाकडून रक्कम रुपये पंचेचाळीस कोटी पंचेचाळीसशे कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर खर्चास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शासनाच्या ॲपेक्स प्रणालीतून की रजिस्टरनुसार लाभार्थ्याची संख्या विचारात घेऊन सदर निधीतून रुपये चव्वेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास मात्र एवढा निधी अधिदान व लेखा कार्यालयातून आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसला वितरित करण्यात आलेला आहे. तर हा झाला शासन निर्णय. त्यानंतर बघा, जिल्हे कोणते आहेत, त्यासाठी किती शेतकरी म्हणजे शेतकरी अस आहेत आणि ते शिधापत्रिका धारक धारक आहेत असे किती जण पात्र आहेत, त्यांसाठी किती रक्कम वितरित केलेली आहे ते पाहूया. पहिला आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे पंचवीस हजार तीनशे त्र्याण्णव, लाभार्थ्यांची संख्या आहे त्र्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस. त्यानंतर अमरावती जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे बहात्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्यात लाभार्थ्यांची संख्या आहे म्हणजे याच इतक्याच लाभार्थ्यांना हे पैसे आहेत ते मिळणार आहेत. प्रति महा प्रति लाभार्थ्यांना एकशे सत्तर रुपये किती आहेत तर सत दोन लाख चौऱ्याहत्तर हजार बारा रुपये. त्यानंतर बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे एक लाख सोळा हजार एकशे शहाण्णव आणि त्यामध्ये तिथे लाभार्थ्यांची संख्या आहे ती म्हणजे चार लाख बावन्न हजार नऊशे नव्याण्णव. त्यानंतर बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे अठ्ठावन्न हजार तीनशे पस्तीस आणि त्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या आहे ती म्हणजे लाभार्थ्यांची बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन लाख अठरा हजार पाचशे बासष्ट. त्यानंतर स छत्रपती संभाजीनगर बावन्न हजार त्रेसष्ट ही कार्डाची संख्या आहे आणि लाभार्थ्यांची संख्या आहे ती म्हणजे एकवीस हजार एक सॉरी दोन लाख चौदा हजार दोनशे एकवीस. त्यानंतर धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस हजार एकाहत्तर ही कार्डांची संख्या आहे आणि लाभार्थ्यांची संख्या आहे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे बहात्तर. हिंगोली जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार चारशे सात कार्डांची संख्या आहे आणि लाभार्थ्यांची संख्या आहे एक लाख शेहेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी. जालना जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे चोवीस हजार आठशे ब्याऐंशी बा सॉरी बारा आणि लाभार्थ्यांची संख्या आहे एक लाख दोन हजार सातशे एकावन्न.
त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे पंचेचाळीस हजार एकशे एकोणऐंशी आणि त्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या आहे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे एकसष्ट. त्यानंतर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे बहात्तर हजार एक आठशे नव्याण्णव आणि लाभार्थ्यांची संख्या आहे ती म्हणजे दोन लाख पंच्याऐंशी हजार बावीस. त्यानंतर परभणीमध्ये कार्डांची संख्या आहे चार पंचेचाळीस हजार पाचशे बावीस आणि लाभार्थ्यांची संख्या आहे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चौदा. त्यानंतर वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे दोन हजार एकशे सत्त्याण्णव आणि लाभार्थ्यांची संख्या आहे सात हजार सातशे त्रेसष्ट. त्यानंतर वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे नऊ लाख सॉरी नऊ हजार पाचशे सदोतीस आणि लाभार्थ्यांची संख्या आहे एकतीस हजार आठशे पाच. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कार्डांची संख्या आहे सत्तावन्न हजार तीनशे एका सॉरी एकोणऐंशी आणि लाभार्थ्यांची संख्या आहे दोन लाख चार हजार एकशे एकोणतीस. तर हे चौदा जिल्हे आहेत. या चौदा जिल्ह्यांमध्ये हे <clears throat> असे शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांचे पूरग्रस्तामुळे जेव्हा नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना हा जी आर प्रसि त्या शेतकऱ्यांसाठी हा जी आर प्रसिद्ध केला आहे. या चौदा जिल्ह्यातील इतक्या शेतकऱ्यांना, इतक्या कार्डधारकांना हे जे महिन्याला मिळणारे राशन आहे त्या राशनऐवजी एकशे सत्तर रुपये मिळणार आहेत. जूनमध्ये एक परिपत्रक जारी केलं होतं, त्यामध्ये एकशे पन्नास रुपये सांगितलं होतं, परंतु आता ती रक्कम वाढवून एकशे सत्तर रुपये करण्यात आलेले आहे. परंतु त्यांना राशन मिळणार नाही, तर राशनऐवजी हे पैसे मिळणार आहेत. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या शेतकऱ्यांना राशनऐवजी प्रत्येक लाभार्थ्याला म्हणजेच एखाद्या रेशन कार्डवर जर दहा माणसं असतील तर दहा माणसातील प्रत्येक लाभार्थ्याला एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये असे मिळणार आहे. सो हा महत्त्वपूर्ण जी आर जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.